गौरी तू सोबत मी बोलणारच नाही, जाय तुला काय करायचं ते कर. लात मारली ना तुम्हाला? हा, तू लात मारली ना मला? लात मारली ना तू? बर बर, बघ आता तुला पेंड देतो का रात्री? तुला पेंडच नाही आता. किती का आरड तू, हा किती का लाडी गुड लाव, मला नाही फरक पडत. फाटकेत देईन मला शिंग मारले तर फाटका काट आहे काठी ती. काय काय हा शिंग मारले तर फटका देईन एक ठेवून. काय झालंय काय मी तिला सोकली? हा सोकली शिंग मारी ती. तुला येसन टोचू काय मग? हा तू टोचायची नव्हती, येसन टोचू तुला. हा परत तू शिंग मार आणि तू लात मार, मग तुला सांगतो मग कशी येसन टोचतो अशी नाकात अशी टचकन टोचीन, मग ओढलं का मग बरोबर शांत होशील. हा तू मार परत मग मला तुला सांगतो मी आता. मी चला भाऊ, आज आहे ना, आज विषय असा झालाय, नगरला जायचंय मला, उद्या पेपर आहे पुण्याला. अंड्याची काय स्थिती आहे बघतो तरी, त्याला हलून घेतो यांना पहिले आता. त्याच्यात त्या दिवशी तुम्हाला म्हणलो त्यात पिल्लू तयार नाही होणार, पण ते तयार होतंय माझ्यामध्ये त्यात. अरे बापरे, 3-4 वाजता 2, 3-4 वाजता निघा एखाद्या वेळेस. हा वा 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 वा, असं वाटतंय मला. कोणतं? नको नको, मला लागन ते. आता विषय आज झालाय की पेपर रात्री सुटणार आहे आणि आता रात्री कसं यायचं बाबा, थंडीचं गाडीवर जायचंय मला पुण्याला, थेट नगरला थांबायचं आहे, पण नगरपर्यंत यायचं म्हणलं काकडं यावं लागेल. हाय स्वेटर काय विषय नाही. त्या दिवशी गवत कापलं होतं, परत फुटलंय, काली दलचं कापलंय आजीनी. बापू आज काय मेथी काय दिसायची नाही उगलेली बरं का, पण घास बघा, घास रोजच बघा तुम्ही, <laughs> रोजच लयच भारी दिसतोय तो, कॅमेऱ्यातच लय भारी दिसतो घास, एकदम हिरवा हिरवा. बाबा त्या तिकडे कपाशी काढायला गेलेत, बांधू राहिलेत, गाडी तिथं नेली डायरेक्ट बाबांनी. बरं जाऊन दे. बंटे तिकडे काय करती, चल इकडे, चल चल घरी, चल घरी चल. ते कुत्रे आले तिकडून, ते सगळं घासाचं नासधूस करते. ते काय होतं, इकडून कुत्रे येतात काही आणि इकडून बंटीन ते सगळे घासातच खेळते. चल घरी. चल, मी गेल्यावर येईन ती, थेट मी गेल्यावर येईन ती अशी.
आता विषय झालाय, आज दुपारची लाईट आहे पण आज सगळं भरून झालेलं आहे. आता इथून पुढं रात्रीची लाईट येईन. आता रात्री दारे धरावं लागते, गावाला तर धरावंच लागते. बाकी इकडं आता 2-3 दिवसाचं काही टेन्शन नाही, इथं बी रात्रीच धरावं लागते. काय आता रात्रीचाच खेळ आहे सगळा. येऊ ले भैया देतो टाकून. दरगावरी चाल. सकाळी लईच मारित होती गौरी मला, शिंगच दाखीत होती अशी. हिला आहे ना व्यसन टाकावं लागणार नाही तर ही दूध बीत काढायच्या वेळेला तर लय हानीन, अवघडच करीन. याने काय लागून घेतलं काय माहिती. इथं काय लागलं रे? बाबाचं पाणी तापू राहिलंय अजूक. अरे बापरे, काय झालं काय माहिती, एवढी थंडी सुटली. उन्हात आल्यावरच थोडं बरं वाटतंय. उन्हातून काही निघलं बाहेर, झालं काकडीचं कामच चालू झालं समजा. रडू कम राहिले मग काय, मी काय येणार नाही का वापस? आजी रडू राहिलं.
नाही फक्त
चला आता चाललोय मी. चप्पल कुठे आहे माझी पण?
चपला
मग आता काय
आता चपलाच नाही राहिल्या सगळ्या.
बुट घालतो, बुट घालतो, मला पुढं बुट घालावं लागतं. तेवढे अंडे पालटा बरं पण दिवसातून 3 टाइम.
सॉक्स कुठे अजून?
आणि ती गोळी खाऊ घाला तिला फक्त,
दिवसातून तीनदा
सॉक्स कुठे अजून?
सॉक्स नसतं
संध्याकाळी गोळी खाऊ घालायची.
हा. आणि ते 3 टाइम पाणी बघा त्याच्यात, पाणी बघा.
हा पाणी.
आता नगरला जायचंय, आता उद्या जाईन पेपरला. उद्या 3 वाजता आहे पेपर, जाईन आरामशीर. ही बाजरीची टाका बरं का, ज्वारी नका टाकू. चला घ्या गाडी.
बरं का भाऊ, हळू जाय मग.
हो हा, मग रडू नका ना, मग जातो ना येतो ना. ते काय मला आता येईन 4 दिवसात.
गाडी आहे पुण्याला जाते.
हा हा,
तिकडून आता अंधार होईल जरा.
अंधार नाही, थंडी वाजत की काय त्याचं मला चाललंय. थंडी लय मोकार वाजन आता.
नाही का?
हा कुठे आहे मफलर? द्या बरं मफलर आणा बरं मफलर, बरं राहील. चला
बाबा बसले आता गाड्यावर.
हो का, ही
बाबा नेऊन घालते.
कशी लपती गेली. चल लय बारीक आणली होती, आता लय मोठी झाली मस्त पैकी. घालतो मी आता मस्त पैकी. चला आता शेवगाव मधून फोटो घ्यायचे,
तुम्हाला जायचं पण आता त्याला नगरला नेऊन.
फोटो काढून घ्यायचे थोडे, मग जाईन गाडीत. चला गर्दी झाली भो शेवगाव मध्ये, लईच येड्यावानी गर्दी झाली.
कशी गर्दी आता एवढी सकाळी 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 गर्दी नसते, पण हे
हा आज बाजार बी आहे ना त्याच्यामुळं
बाजार असताना का पण आता बाग
थोड्या गाड्या आहेत, पण नगरची एक गाडी नाही भो इथं. आता ही पुणे लागली आहे पण फुल गर्दी आहे तिच्यात. चला बघू आता काय होत आहे, गाडी लागते का नाही. आता इथं असा विषय झालाय की गाडीचे नंबर नेम प्लेट बी नाही, कुठे जाणार आहे काय जाणार. लोक म्हणतात नगरला जायची. बसलोय आता इथं, बाबाला बोलवलंय. नगरला म्हणतेच बाबा, माहित नाही, पार्टीच नाही. आले बाबा. ते म्हणतात नगरला पण पार्टीच नाही अजून, काहीच माहित नाही. लोक म्हणतात नगरला चालली, एक जण विचारून आला होता, काय माहित लागलीत लागली आता. असं नाही वाटतं, कारण की 12:30 ला म्हणतात, काय माहिती. चला बघू आता. चला तर मग आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपू. जरा काही गडबडीत आहे मी, तुम्हाला भेटतो आता थेट नगरलाच. चला आता आजचा व्हिडिओ इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.